अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा नक्की लावा. मुले अभ्यासात हुशार होतील, तुमच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाहीत, तुमच्या मुलांची खूप प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांचा मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात घराघरात प्रत्येक सार्वजनिक गणेश मंडळामध्ये गणपतीची मूर्ती स्थापित केली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेश उत्सवाची सुरुवात होते आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे भाविक दरवर्षी गणपती गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांना वाजत गाजत आपल्या घरी आणतात आणि त्यांची मनोभावे पूजा करतात. प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पांची स्थापना झालेली असते. त्यानंतर या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो हा उपाय आहे, तुम्ही जे गणपती चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला आपल्या मुलांसाठी असा एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा हा आपल्याला कशासाठी लावायचा आहे, तर मुलांचे सर्व विघ्न दोष दूर व्हावे, त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत त्यांना यश मिळावं, त्याचबरोबर त्यांच्या जीवनातील सर्व अडचणीच्या आहेत इतर अडचणी दूर व्हावेत, यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, गणपतीला विघ्नहर्ता म्हणतात, याचा अर्थ तो आपल्या भक्तांच्या मार्गातील सर्व अडचणी दूर करतो. त्यामुळे कोणतीही नवीन सुरुवात करताना किंवा शुभकाम करताना गणपतीची पूजा केली जाते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणपतीची पूजा करून केली जाते, त्यामुळे ते काम निर्विघ्नपणे पूर्ण होते. असे मानले जाते की गणपतीची भक्ती केल्याने घरात सुख समृद्धी आणि शांतता प्रस्थापित होते. त्यामुळे घरामध्ये नेहमी धनलक्ष्मी प्रसन्न राहते. त्यामुळे श्री ganesha chi puja ही प्रत्येक घरामध्ये केली जाते. गणपतीची पूजा हा हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मामध्ये केली जाते, जो व्यापक आणि सर्वसमावेश देवतांचा रूपांतर पोहोचला जातो. गणपतीला नशीब नशीब आणणारा देव मानला जातो, त्यामुळे त्यांची कृपेने जीवनात यशाची प्राप्ती होते. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मोठ्या थाटामाटामध्ये मूर्ती घरी आणून घरामध्ये आनंदाचे वातावरण तयार होते आणि भक्ती भावना भावनाने श्री गण ganesha chi puja केली जाते. ganesha chi puja केल्यामुळे सर्व धार्मिक कार्य आपले सुरळीतपणे पार पडतात. त्याचबरोबर प्रत्येकाच्या जीवनातील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि सुखसमृद्धीचा मार्ग हा मोकळा होत असतो. अशाच पद्धतीने आपल्याला गणपतीची पूजा जी आहे तर ती घरातील अडचणी, मुलांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायची असते. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो कशासाठी करायचा आहे बघा. तुमची मुलं खूप अभ्यास करत आहेत, खूप शिक्षण घेत आहेत, खूप उच्च प्रतीचे शिक्षण घेतले आहे, पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनात भरत होती तशी नोकरी मिळत नाही. किंवा मग बघा अभ्यास करतात पण जे काही अभ्यास केलेला असेल तर तो सर्व विसरून जात असेल. एखादा मुलगा खूप हुशार असतो पण अचानक त्याच्या अभ्यासाचे लक्ष विचलित होत असेल. किंवा मग त्याचबरोबर आपल्याला अशा अडचणी जाणवतात की मुलांमध्ये नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. मुलं मोठ्यांचं ऐकत नाहीत, आईवडिलांचं ऐकत नाहीत, त्याचबरोबर मोठ्यांचा अपमान करतात, मोठ्यांना उलट बोलतात, त्यांचा अपमान करतात आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकटे, विघ्न जे आहेत तर ते चालून चालूच असतात. प्रत्येकाला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये वाटतं की आपला मुलगा, माझे मुलगा मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. पण काय होतं, बाहेरच्या लोकांशी बाहेरच्यांशी लोक असतात त्यांची नजर आपल्या मुलांना लागत असते किंवा घरातील जे काही व्यक्ती असतात, आईवडील असतात, त्यांचे देखील जरी मुलांना नजर लागत असते. मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडपणा जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो. त्याचबरोबर आईवडिलांचा सुद्धा ऐकत नाहीत, त्यामुळे आपल्याला मुलांचं लग्न जमण्यामध्ये सुद्धा अनेक अडचणी येतात. मुलांच्या जीवनामध्ये जे काही ग्रह असतात तर ते त्यांना अशुभ परिणाम देत असतात. कुंडलीमध्ये कुठेतरी दोष द्यायचे तर तयार झालेले असतात. तर हे सर्व जे काही दोष आहेत ना तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी भक्तीने आणि श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. सर्व मुलांचे विघ्न संकटे दूर, अडचणी दूर होतील, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. त्याचबरोबर जीवनामध्ये त्यांना जे पाहिजे ते नक्कीच त्यांना मिळेल. बघा हा उपाय क आपण जो करतो ना तर तो बघा आपला मुलगा किंवा मुलगी कुठे बाहेर गेलेली आहे पण ती सुखरूप घरी यावी, त्यांच्यावरती कोणते संकट येणार आहे, कोणते विघ्न येणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. पण ते विघ्नांचे संकट त्यांच्यापर्यंत येऊ नये त्यासाठी नक्कीच आपण काहीतरी प्रयत्न किंवा काहीतरी उपाय जे आहेत तर ते करू शकतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जी पृथ्वी तलावरती गणेश तत्व असणार आहेत तर ते रोजच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असणार आहेत आणि या तत्वांमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो मिळू शकतो. तर तो बघा आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर आपण बघूया. हा उपाय तुम्ही कोणत्याही वयाच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. घरामध्ये सुतक पिरियड असेल तरी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जीवनातील अंधार हा कमी होतो. तेव्हा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे दिवा घेऊन जाण्याचं काम करत असतो. आपल्या मुलांचेही जीवनातील जे दुःख आहे ते दूर करण्यासाठी हे दिवा हा हे काम नक्कीच करेल आणि श्री गणेशाची कृपा आपल्या मुलांवरती मुलींवरती नक्कीच होईल. कोणी हा उपाय आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही आहे. तर तुम्हाला सर्वात प्रथम अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे हळद आणि दुर्वा टाकून अंघोळ करायची आहे. मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि दुर्वा टाकून अंघोळ करायची आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करता येऊ करता येऊ शकतो. तर एक तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा तरीही चालेल. आता सर्वात प्रथम आपल्याला रोजच्या घरातील जी देवपूजा असते ना तर तर ती देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला देवघरामध्ये तुम्हाला जी गणेशाची मूर्ती असेल तर ती मूर्ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्या देव देवघरामध्ये जी मूर्ती आहे गणपतीची त्यांना अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्ही अभिषेक करू शकता. हे जे पाणी आहे त्याचे तुम्हाला पाणी मुलांना प्यायला द्यायचे आहे आणि यामुळे काय होतं तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. गणपतीची मूर्ती जागेवरती ठेवायची आहे. स्वच्छ पुसून गणपतीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तो उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा आहे तर तो घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी चालेल. मग तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक प्लेट घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी मिक्स करून संपूर्ण त्या प्लेटला तुम्हाला हळद जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळद जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. दिवा हा संपूर्णपणे स्वच्छ असावा, कुठे खराब झालेला, तुटलेला, फुटलेला असा दिवा अजिबात घ्यायचा नाही. त्यानंतर त्या प्लेटमध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ असावेत, कुठेही खराब झालेले, तुटलेले, फुटलेले तांदूळ नको. त्या तांदळाला सुद्धा तुम्हाला लाल आणि पिवळं हळदी कुंकूच्या साहाय्याने लाल पिवळं करून घ्यायचं आहे आणि ते तांदूळ त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत आणि दिवा त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलावा जो असतो ना तर तो त्याची वात जी असते ना तर ती घालायची आहे. लाल कलाव्याची वात तुम्हाला दिव्यामध्ये घालायची आहे, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा. तर त्याची सुरुवात तुम्हाला त्या दिव्यात घालायची आहे. मा त्या मुलांचे रक्षण त्या माध्यमातून होतं. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल टाकायचं आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा, देवघरासमोर जायचं. दिव्यामध्ये तुम्हाला काळी मिरी टाकायची आहे, एक कापराचा तुकडा टाकायचा आहे, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण साहित्य घालायचं आहे. त्यानंतर हा दिवा देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे किंवा मूर्ती तुम्ही जिथं प्राणप्रतिष्ठा गणपती बाप्पांची केली असेल घरामध्ये तिथे गणपती बाप्पांसमोर तुम्हाला हा दिवा मूर्तीसमोर सुद्धा हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तिथे बसून तुम्हाला Ganpati अथर्व शीर्ष एकदा पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला संकटमोचन गणेश स्तोत्रम पठण करायचं आहे. एक माळ तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राची करायची आहे. यानंतर या तीन सेवा तिथे करायच्या आहेत. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही गुगलवरती मोबाईलवरती लावून दिलं आणि ऐकलं तरी चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलांना गणपती बाप्पांचा नमस्कार करायला सांगायचा आहे आणि हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला असेल तर ते निर्माल्यात टाकायचं दिवा आणि जे प्लेट आहे त्या प्लेटमधले तांदूळ जे होते ना तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे. दिवा आणि प्लेट स्वच्छ धुवून घरामध्ये तुम्ही यूज करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा नक्कीच होईल. मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतील, मुलं तुमचं ऐकतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः.